नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, जी म्हणजे मित्रांनो तलाठी भरती ही लवकरच या ठिकाणी येणार आहे. एकूण सतराशे प्लस पदाची तलाठी भरती होणार आहे, अशी माहिती मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ती माहिती काय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही माहिती पहा मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. पहा, नागपूर पुढारी या वृत्तमानपत्रावर आली बातमी. राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच मित्रांनो तलाठी तलाठी या पदाची सतराशे पदे भरली जाणार असून त्यासाठी शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो तलाठी भरती जी काही प्रक्रिया जाहिरात येण्यापूर्वीची ती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता ती प्रक्रिया म्हणजे कोणती की जिल्हानिहाय जागा किती आहेत, कास्टवाईज जागा किती आहेत, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी जमा करणं चालू आहे. पहा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली आहे. यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो डिसेंबरच्या अखेरपर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा मित्रांनो आपण जानेवारी किंवा फेब्रुवारी मार्चपर्यंत मित्रांनो ही जाहिरात येऊन जाईल. त्याच्या अगोदर जर आली तर खूपच छान आहे, डिसेंबरपर्यंत आली तरीसुद्धा गव्हर्नमेंटच्या आतापर्यंत जर प्रक्रिया पाहिली किंवा गव्हर्नमेंटच्या आतापर्यंत जाहिरातीचे जे काही तारखा दिल्या त्याचा जर विचार जर केला तर मित्रांनो मार्च महिन्यापर्यंत या ठिकाणी ही जाहिरात येऊ शकते. पहा, तरीसुद्धा तुम्हाला तयारी ही दोन ते तीन महिन्याच्या दृष्टिकोनातूनच करायची आहे. ठीक आहे. भा पहा, भरतीच्या उमेदवाराकडून राज्यातील तेरा जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती. मात्र न्यायालयीन निर्णय प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना अकरा महिन्यासाठीचे नियुक्तीचे आदेश दिले आहेत. यामुळे या निर्णयानुसार पहा उमेदवारांच्या पुढील नियुक्तीबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजे मागची जी काही भरती झाली त्याबाबत शासन स्तरावर ही प्रक्रिया राबविण्यासाठी नियोजन सुरू आहे. जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावरून राबविण्यात येणार आहे. या प्रक्रियेअंतर्गत विविध जिल्ह्यातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत, अशी माहिती मित्रांनो देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो जाहिरात ही लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आता तलाठी भरतीची काय परीक्षा कोण घेणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या तरी मित्रांनो ही परीक्षा कोण घेणार आहे त्या संदर्भामध्ये आता सांगता येणार नाही, परंतु एम पी एस सी किंवा टी सी एस या दोन्हीपैकीच एक घेण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो आता येणारा जो काही कालावधी असेल त्या कालावधीमध्येच आपल्याला समजणार आहे की नेमकी परीक्षा कोण घेणार. तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही पी वाय क्यू क्वेश्चन जास्तीत जास्त करा, तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल. मित्रांनो तलाठी भरती लवकरच या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद. परत एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.